राज्यातील काही जिल्ह्यात 2 एकर शेती विकण्याचा अधिकार देणारी अधिसूचना लागू झाली आहे. यामध्ये akola जिल्ह्याचा समावेश नसल्यानं akola जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी हा निर्णय लागू होणं आवश्यक आहे. यामुळे महिला काँग्रेसच्या वतीनं जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर करण्यात आलं. maharashtra राज्यात अन्य जिल्ह्यात घेतलेला निर्णय akola जिल्ह्यातही लागू करण्यात यावा या मागणीसाठी महिला काँग्रेसनं जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर केलं. राज्यातील काही जिल्ह्यात 2 एकर शेती विकण्याचा अधिकार देणारी अधिसूचना लागू झाली आहे. यामध्ये akola जिल्ह्याचा समावेश नसल्यानं akola जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी हा निर्णय होणे आवश्यक आहे. यासाठी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर करण्यात आलं.
maharashtra धारण जमिनीचा तुकडा पाडण्याचा एक अधिसूचना संपूर्ण महाराष्ट्रभर नुकतीच म्हणजे जाहीर झालेली आहे की त्या अधिसूचनेच्या अंतर्गत कुठल्याही शेतकऱ्याला आता 2 एकरपेक्षा कमी ही जमीन विकता येते. पण या सगळ्या सूचीमध्ये अजूनपर्यंत akola जिल्ह्याचा समावेश झालेला नाही आहे. आपण सध्या बघतोय की शेतकरी बांधव हे सध्या आर्थिक समस्यांना भरपूर वेळा तोंड देतात. अशावेळी बऱ्याच शेतकऱ्यांना आपल्या शेतीचा काही हिस्सा विकण्याची वेळ येते, पण या अधिसूचनेनुसार आतापर्यंत त्यांना कुठलंही शेत हे 2 एकरपर्यंत विकता येत होतं, 2 एकरच्या खाली नाही. आता संपूर्ण महाराष्ट्रभरात सगळ्या जिल्ह्यांमध्ये हा नियम शिथिल करण्यात आलेला आहे आणि 2 एकरच्या खाली कोणीही हे शेत विकू शकते. फक्त akola जिल्ह्याचा त्यात समावेश नसल्यामुळे akola जिल्ह्याचा सुद्धा लवकरात लवकर या सूचीमध्ये समावेश करण्यात यावा असा एक निवेदन आज आम्ही जिल्हाधिकाऱ्यांमार्फत देतो आहोत. आणि महिला काँग्रेसच्या वतीने इथे सगळ्याच पदाधिकारी उपस्थित आहेत आणि या पदाधिकाऱ्यांबरोबर हे निवेदन आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना देतो आहोत.